माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आज उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी तुमची भेट घेतलेली होती. ब्लॅक कॉफीची प्रचंड चर्चा सुरू आहे विधिमंडळामध्ये. नेमकी भेटीत काय चर्चा?
नेमकं काय चर्चा झाली?
नाही, उद्धवसाहेब ठाकरे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विधिमंडळ गटनेते आहेत आणि त्याच अनुषंगाने ते अध्यक्षांच्या भेटीसाठी आलेले. ही सदिच्छा भेट होती आणि आपल्याकडे पाहुणे आल्यावर आपण त्यांचा पाहुणचार नेहमीच करतो, त्यामुळे त्यात काय वावगं किंवा नवल काहीच नाहीये.
सर, पाहुणचार केलेला, मात्र काही विरोधी पक्ष नेते पदासाठी काही चर्चा वगैरे काही केली का त्यांनी? काही प्रस्ताव आलाय का?
प्रस्ताव काय आलेला आहे?
अद्याप माझ्याकडे कुठचाही प्रस्ताव प्राप्त झालेला नाहीये. माझ्याकडे तसा कोणताही प्रस्ताव जर का आला तर त्याच्यावरती नियमानुसार, प्रथा परंपरेनुसार निश्चित कारवाई केली जाईल.
तुमच्या अध्यक्ष दालनामध्ये मॅरेथॉन बैठका सुरू आहेत. एकीकडे उद्धव ठाकरे तुम्हाला भेटायला आले. उद्धव ठाकरे गेल्यानंतर आता थोड्याच वेळापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री गिरीश महाजन भेटायला आले. काय नेमकं बैठकीत चर्चा?
नाही, आता अधिवेशन चालू आहे, सभागृहातल्या कामकाजासंदर्भात चर्चा मंत्र्यांबरोबर होत असते, मुख्यमंत्र्यांबरोबर होत असते, त्याच अनुषंगाने एकूण कामकाजासंदर्भात चर्चा झाली.
हिंदू देवस्थाना संदर्भामध्ये एक नियम झालेला आहे, त्यानुसार बाकीचे देवस्थान सोबत आले पाहिजे.
सर, विजय सर सर
सिद्धिविनायक मंदिराच्या संदर्भात
सिद्ध
आज सिद्धिविनायक मंदिरासंदर्भातलं एक विधेयक आज सभागृहात चर्चेसाठी आलेलं, जे पारितही झालं. ते पारित होत असताना मी एक माहिती शासनाकडनं मागितली की एकूण जर परिस्थिती बघितली तर हा देश धर्मनिरपेक्ष देश म्हणून आपल्या संविधानात उल्लेख केलेला आहे. असं असताना केवळ एकाच समाजाचे किंवा एकाच धर्माचे धर्मस्थळ हे सरकारी नियंत्रणाखाली आणले जात आहेत. या संदर्भात कुठेतरी समाजात, धर्मामध्ये किंवा लोकांमध्ये एक असा विचार येतोय की एकाच धर्माची धर्मस्थान का सरकारी नियंत्रणाखाली आहेत, इतर पण धर्मस्थळ जी असतील त्यांच्यावरती सरकारी नियंत्रण का नाही? तर या संदर्भातली मी माहिती शासनाकडे मागितली.
सर विजय वडेट्टीवार
सर, विधिमंडळ विस्तारासंदर्भात काही चर्चा आहे का? नागपुराचं विधिमंडळ आता सध्या छोटं पडू लागलेलं आहे, काय
सर
नाही, निश्चितपणे नागपूर ही राज्याची उपराजधानी आहे आणि त्या दर्जाचं विधिमंडळही, विधी विधान भवनही या नागपूर नगरीत असणं आवश्यक आहे.
विजन आहे का तुमचं?
त्यामुळे आज इकडे आमच्याकडे दोन्ही सभागृहांमध्ये त्यांचा विस्तार करण्याची गरज, त्याचप्रमाणे सेंट्रल हॉल हा नागपूरमध्ये इतकी वर्ष नाही आहे तर सेंट्रल हॉल निर्माण करायची गरज, त्याचप्रमाणे नवीन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ब्लॉक, जागेची खूप कमतरता आहे, मंत्र्यांची दालनं ची कमतरता आहे, इतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कामासाठी लागणारी कार्यालयाची कमतरता आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात काही महिन्यातच आता इकडे जी शासकीय आजूबाजूला जागा आहे ती विधिमंडळाच्या कडे हस्तांतर त्याचं केलं जाईल आणि पुढच्या काही महिन्यातच नागपूरमधलं विधानभवन हे भव्य दिव्य स्वरूपात याचा विस्तार होताना आपल्याला दिसेल.
सर, अध्यक्ष आम्हाला न्याय देतील असं वडेट्टीवार म्हणाले. ते म्हणाले कोणताही नियम तसा नसतो, सर्वाधिक जागा असतात त्याचा विरोधी पक्ष.
नाही, माझ्याकडे तो प्रस्ताव आल्यानंतर मी त्यावरती विचार करीन.
Yes
sir Hindi में सर हिंदी में sir थोड़ा हिंदी में बता दीजिए, आज उद्धव ठाकरे मुलाकात हुई है आपसे, क्या
sir,
आदरणीय उद्धव ठाकरे जी इस राज्य के एक दल के एक दल के विधिमंडल गट नेता है और स्वाभाविक है सभी गटनेता, अध्यक्ष हो, मुख्यमंत्री हो, इनकी भेंट लेते हैं, उन्हें सदिच्छा देते हैं. ये सदिच्छा भेंट थी और इसीलिए मैं समझता हूँ जब मेहमान आपके पास आते हैं तो आप उनका पाहुणचार करते हो, मेहमान नवाजी करते हो, तो उसमें गलत क्या है? इसमें तो अच्छी बात है ये.
Leader leader of leader of opposition को लेके कोई चर्चा हुई है या फिर कब तक बताया जाएगा, कोई चर्चा विमर्श उसके ऊपर हुआ है क्या सर?
नहीं, ऐसा कोई प्रस्ताव मेरे पास अभी तक प्राप्त हुआ नहीं है. जब मेरे पास ऐसा प्रस्ताव आएगा तब उसके ऊपर मैं विचार करूंगा.
सर, नागपुर के लिए दो महीने का अधिवेशन होगा ऐसे पहले उनको प्रॉमिस किया गया था, तो नागपुर के लोग थोड़े से नाराज है कि बस पाँच दिन का अधिवेशन क्यों?
नहीं, ऐसा नहीं है. जब भी चुनाव जब भी चुनाव होता है और गवर्नमेंट का पहला अधिवेशन रहता है, तब आप अगर देखेंगे तो आज तक पिछले चौदहवीं विधानसभा हो या फिर तेरहवीं विधानसभा हो, हमेशा लगभग एक हफ्ता छः दिन का अधिवेशन लिया गया है और उसके बाद आ, बाद उसके बाद के हर एक साल में लगभग तीन से चार हफ्ते का कम से कम अधिवेशन होते हुए हमने देखा है.
स्टार्ट में।
तो ये सभी नियम और प्रथा परंपराओं के अनुसार ही अधिवेशन.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.